बंधू भगिनींनो नमस्कार. गेल्या अनेक वर्षापासून निसर्गाने अक्राळ विक्राळ रूप धारण करून आपल्या बळीराजाची अत्यंत वाईट दुर्दशा केलेली आहे. ह्या जगाच्या पोशिंद्याची आज अन्नान्न दशा झालेली आहे. त्याचा हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसानं अक्षरशः हिरावून घेतलेला आहे. हा आघात असह्य झाल्यामुळे कित्येक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कधी थांबेल ही दुर्दशा? कधी दिसेल बळीराजाला सुखाची सुगी? हीच विवंचना चाळीसगाव येथील सुप्रसिद्ध कवी शिवाजी आप्पा साळुंखे आपल्या खुनी पावसाळा या कवितेतून व्यक्त करीत आहेत. चला तर ऐकूया भुजंग प्रयात वृत्तात लिहिलेली ही रचना खुनी पावसाळा खुनी पावसाळा सादर करतो आहे मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव. हमीना सुगीची, हमीना सुगीची असे त्या बळीला, सतत पावसाळा छळे त्या बळीला, सतत पावसाळा छळे त्या बळीला. कधी संत साधू मुनी पावसाळा, कधी संत साधू मुनी पावसाळा, कृपाळू तसा खुनी पावसाळा, कृपाळू तसा खुनी पावसाळा. खरे रूपयाचे कळेना बळीला, सतत पावसाळा छळे त्या बळीला. करीनेस्त नाबूत हिरवी पिके हा, करीनेस्त नाबूत हिरवी पिके हा, सहज लाज लज्जा बळीची विके हा, सहज लाज लज्जा बळीची विके हा. सदा कंटका सम सले हा बळीला, सतत पावसाळा छळे त्या बळीला. उघडली पिकेयन खरडल्या जमिनी, उधळली पिकेयन खरडल्या जमिनी, छुपावार फसवानी कावा गणेमी, छुपावार फसवानी कावा गणेमी. विजेच्या रूपाने डसे हा बळीला, विजेच्या रूपाने डसे हा बळीला. सतत पावसाळा छळे त्या बळीला. कसे कर्ज व्याजी फिटावे कळेना, कसे कर्ज व्याजी फिटावे कळेना, बला आसमानी बळीची टळेना, बला आसमानी बळीची टळेना. दिलासा जराना मिळे त्या बळीला, दिलासा जराना मिळे त्या बळीला. सतत पावसाळा छळे त्या बळीला. कधी छान पडतो पिके गार करतो, कधी छान पडतो पिके गार करतो, नियत बिघडल्यावर पुरा ठार करतो, नियत बिघडल्यावर पुरा ठार करतो. दिवस लाभतीना भले त्या बळीला. सतत पावसाळा छळे त्या बळीला. बळीचाच जातो बळी रोज येथे, बळीचाच जातो बळी रोज येथे, फसवतात त्याला तरी लोक नेते, फसवतात त्याला तरी लोक नेते. मुका मार फटका बसे त्या बळीला, मुका मार फटका बसे त्या बळीला. सतत पावसाळा छळे त्या बळीला. हमीना सुगीची असे त्या बळीला. सतत पावसाळा छळे त्या बळीला. सतत पावसाळा छळे त्या बळीला. धन्यवाद.